नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण एक amravati जिल्ह्यामधली न्यूज बघत आहे. तिथचे आमदार हे तहसीलदारावर आक्रमण झाले आहे, कारण की तिची संजय गांधी आणि श्रावण बाळ यामधली प्रकरणे खूप अडकून आहे. त्यामधलेच आज आपण न्यूज बघूया. तर तुम्ही बघू शकता, संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या प्रलंबित प्रकरणामुळे आमदार आक्रमक, तहसीलदार कार्यालयात धडक, स्वतंत्र तहसीलदार नियुक्तीसाठी चर्चा. amravati शहरातील वृद्ध, विधवा व निराधार लोकांच्या स्वावलंबीकरणासाठी कार्यान्वित करण्यात आलेल्या संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ वेतन योजनेची हजारो प्रकरणे amravati तहसीलदार कार्यालयामध्ये प्रलंबित आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांना योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. नवीन प्रकरणावरही कारवाई झाली नसल्याने लाभार्थ्यांना प्रतीक्षा लागली आहे. त्यामुळे आमदार सुलभा खोडके यांनी मंगळवारी तहसील कार्यालयात धडक देत कार्यालयाची झाडाझडती घेतली. त्यामुळे कार्यालयात कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली होती. शहरी भागात संजय गांधी निराधार योजनेची सहाशेपेक्षा अधिक प्रकरणे तर योजनेची एक हजाराहून अधिक प्रकरणे प्रलंबित आहेत. दोन्ही योजनांकरता पूर्णवेळ तहसीलदार नसल्याने प्रस्ताव वारंवार प्रस्तावावर कारवाई होणे प्रलंबित असल्याचे यावेळी निदर्शनास आले. शहरात चाळीस हजारपेक्षा लाभार्थी असून त्यांच्या कामकाजाला कार्यालयीन वेळेत एक तलाठी व दोन लिपिक कार्यरत असल्याने प्रकरणांचा निपटारा होत नाही. उपलेखापाल पदही रिक्त असल्याने अनुदानाचे हस्तांतरण लाभार्थ्यांच्या खात्यात किंवा विलंब लागत आहे. कार्यालयात शिपाईसुद्धा नाही. त्यामुळे सदर दोन्ही लाभाच्या योजनांचे कामकाज प्रलंबित झाल्याने लाभार्थ्यांना अनुदानाची प्रतीक्षा वाढते आहे. amravati तहसील कार्यालयाचे इथे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ यो शहरी तहसीलदार नियुक्त करण्याबाबत कारवाई करण्यात यावी. तसेच योजनेचे कामकाजासंदर्भात अन्य आवश्यक पदावर कर्मचारी नियुक्त करण्यात यावेत. याबाबत जिल्हाधिकारी पत्रसुद्धा दिले आहे. वृद्ध, विधवा व निराधार लाभार्थ्यांच्या उत्पन्नाकरिता संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून याबाबत कार्यवाही होण्यासंदर्भात आपल्या स्तरावर आदेशही करण्यात यावे, अशी मागणी आमदार सुलभा खोडके यांनी केली आहे. तुम्ही बघू शकता, amravati जिल्ह्यामध्ये सुलभाताई खोडके यांनी तहसील कार्यालयामध्ये धडक देऊन तिथे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना यामध्ये आणखी पण सहाशेपेक्षा प्रकरणे तिथे लटकून आहे. म्हणजे त्यावर हस्ताक्षर करणारं कोणीच नाही आणि तिथे एक तलाठी व दोन लिपिकच कार्यरत आहे, म्हणून तिथे काम होत नाही आणि तिथे उपलेखापालाची पदवी रिक्त आहे आणि तिथं शिपाईसुद्धा नाही. तर आपले संजय गांधी निराधार योजनेचे पगार क कधी येणार, त्यांच्या फाईला कधी जाणार, हेच सुलभाताई खोडके यांनी तिथे सांगितलं आहे. हे खूप चांगली बाब आहे की सुलभाताई खोडकेंनी यामध्ये आपले लक्ष देऊन बघितले. असेच आमदार आम्हाला हवे की संजय गांधी योजना आणि श्रावण बाळ योजना त्यांनी पण थोडं लक्ष द्यावे. धन्यवाद मित्रांनो.